जोशी प्रणित शेतकरी संघटना व स्वतंत्र भारत पक्षाचे केंद्र सरकारच्या निषेधार्थ हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे. या लाक्षणिक उपोषणातील प्रमुख मागणी आहे, देशभरातील शेतकऱ्याला कर्जमुक्त केंद्र सरकारने केले पाहिजे. आणि आज गेल्या अकरा महिन्यापासून पंजाब, हरियाणा येथील शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. त्या आंदोलनाकडं केंद्र सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. तिथे सरदार डल्लेवाल यांचं उपोषण आज पंचावन्न दिवस झाले उपोषण सुरू आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यामधील योग्य ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्या आंदोलक शेतकऱ्यासोबत केंद्र सरकारनं, कृषी मंत्र्यानं किंवा पंतप्रधानानं चर्चा करावी आणि ज्या योग्य मागण्या आहेत त्या मागण्या सोडवाव्या आणि ज्या मागण्या सोडविता येत नाहीत त्या का सोडविता येत नाहीत असं स्पष्ट करावं, एवढी रास्त मागणी त्या शेतकऱ्या.
भूमिका, खुली अर्थव्यवस्था आणि शेतक सरकारची धरसोडीचं धोरण. आता हरभरा चना पीक शेतकऱ्याच्या पदरामध्ये पडण्याची वेळ आली आणि सरकारनं बाहेर देशातून हरभरा आयात करून शेतीमालाचे भाव पाडायलेत. अशा प्रकारचं सरकारचं धोरण शेतकरी विरोधी आहे. म्हणून जे शेतकरी बसलेले आहेत उपोषणाला, पंचावन्न दिवस झाले सारखं त्या ठिकाणी उपोषण चालू आहे. वयोवृद्ध माणूस आहे, पण सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण हे शरद जोशीनं त्या काळातच वीस चाळीस वर्षाखाली सांगितलेलं धोरण आहे, पण सरकार काही त्याला दाद देत नाही. जोपर्यंत शेतकरी संघटनेची मागणी ही खुली अर्थव्यवस्था, जनुकीय तंत्रज्ञान या ठिकाणी राबत नाही, तोपर्यंत शेतकरी संघटनेचं हे आंदोलन चालूच राहील, एवढंच या ठिकाणी बोलतो.